ठाकरे बंधू महापालिका एकत्र लढणार असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. खासदार संजय राऊत यांनी ही माहिती दिली आहे. महापालिका एकत्र लढणार आणि जिंकणार सुद्धा असंही संजय राऊत म्हणतायत.
मुंबई महानगरपालिका ठाकरे बंधू एकत्र येऊन जिंकणार आहे. माननीय uddhavthackeray, माननीय rajthackeray. नाशिकमध्ये सुद्धा आम्ही एकत्र लढणार आहोत. ठाण्यामध्ये आम्ही एकत्र लढू, कल्याण डोंबिवलीमध्ये आम्ही एकत्र लढू. अशा अनेक महानगरपालिका आहेत मुंबईसह जिथे आमची एकमेकांशी चर्चा सुरू आहे. आणि माननीय uddhavthackeray आणि माननीय rajthackeray यांची ताकद ही मराठी माणसाच्या एकजुटीची ताकद आणि ती राहणार. आता कोणतीही शक्ती आली, अघोरी शक्ती आली तरी ही वज्रमूठ मराठी माणसाची तोडू शकत नाही.